नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, विदर्भ IAS अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत आहे. आजच्या या सेशनमध्ये आपण GS 1 मध्ये असलेला भारतीय समाज या विषयावर चर्चा करणार आहोत. आपलं आजचं हे सेशन अगदी डिटेलमध्ये असणार आहे की भारतीय समाज ह्या विषयाचा नेमका सिलेबस काय असणार आहे, त्यानंतर आयोग कशा पद्धतीने भारतीय समाजाचे प्रश्न विचारतात, त्यानंतर या विषयाचे प्रश्नांची उत्तरं लिहित असताना आपला फॉर्मॅट कशा पद्धतीचा असायला पाहिजे किंवा कुठल्या गोष्टी आपल्या उत्तरामध्ये असणं अनिवार्य आहेत, याची प्रिपरेशन आपल्याला कशा पद्धतीने करायची आहेत, तर या सर्व गोष्टींवर आपण डिटेलमध्ये आज डिस्कशन करणार आहोत. तर सुरुवात आपण सिलेबसपासनं करू. बघा, आपल्याला आयोगाने दिलेला हा सिलेबस आहे, MPSCने दिलेला सिलेबस आहे, ज्यामध्ये GS 1 मध्ये आपल्याला भारतीय समाज आहे. आता आयोगाने दिलेल्यानुसार सिलेबसमध्ये आपल्याला फक्त हे 3 ते 4 पॉईंट ॲड केलेले आहेत, पण जेव्हा आपण डिटेलमध्ये या विषयाचा अभ्यास करतो तर तेव्हा आपण याचा सिलेबसला अशा पद्धतीने डिकोड करू शकतो. बघा, आपण एकंदरीत या विषयामध्ये 10 युनिट स्टडी करतो किंवा आपण असं म्हणू युनिट म्हणण्यापेक्षा की आपल्याला ज्या 10 मेन संकल्पना आहेत त्यांचा अभ्यास आपल्याला या विषयामध्ये करायचा आहे. आता तुम्ही जनरली एक ऐकलं असणार आतापर्यंत किंवा तुम्ही वाचलं असणार, अभ्यास केला असणार, तर आपण नेहमी म्हणतो की भारतीय समाज हा जो विषय आहे हा करंट अफेअर ओरिएंटेड आहे. करंट अफेअर ओरिएंटेड म्हणजे काय, तर बघा यामध्ये काही पोर्शन स्टॅटिक येणार. स्टॅटिक म्हणजे काय, तर त्यामध्ये संकल्पना असणार, त्या संकल्पना समजून घेण्याची गरज आपल्याला असते. आणि नंतर एक पॉइंट येतो तो म्हणजे current affair oriented. Current affair oriented म्हणजे काय, तर चालू घडामोडीमध्ये ज्याही गोष्टी समाजामध्ये घडतायत किंवा ज्याही गोष्टींची चर्चा केली जाते किंवा ज्या न्यूजमध्ये आहेत त्यावर आपल्याला प्रश्न विचारले जातात. आता भारतीय समाज हा असा विषय आहे की यामध्ये काही पोर्शन स्टॅटिक आहे आणि काही पोर्शन जो आहे हा करंट अफेअर ओरिएंटेड आहे. मग अशा वेळेस आपल्याला कन्फ्युजन होते की नेमका याचा अभ्यास आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे किंवा स्टॅटिक पोर्शन कुठला असणार आहे, करंट अफेअर ओरिएंटेड पोर्शन म्हणजेच काय. तर आपण याला सिंपल बायफर्केट कसं करतो बघा. स्टार्टिंगला आपल्याला काय दिलेलं आहे, भारतीय समाजाचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. मग भारतीय समाजाचा अभ्यास करायचा आहे तर सुरुवातीला काय असणार आहे बघा, सुरुवातीला असणार आहे या समाजाची वैशिष्ट्ये. ज्या समाजाचा अभ्यास तुम्ही करतायत तर त्या समाजाचे वैशिष्ट्य काय असणार आहे, त्याचे गुणवैशिष्ट्य काय असणार आहे, त्यांचं प्लस पॉईंट काय असणार आहेत, तर हे आपल्याला पहिल्याच युनिटमध्ये स्टडी करायचं आहे. मग यामध्ये सिंपल सिंपल पॉईंट येणार आहे की भारतीय समाजाची वैशिष्ट्ये म्हणजेच काय, तर यामध्ये विविधता आहे, मग भाषिक विविधता आहे, आर्थिक विविधता आहे, सांस्कृतिक विविधता आहे. तर हे सर्व आपल्याला गुणवैशिष्ट्यांचा अभ्यास पहिल्या युनिटमध्ये करायचा आहे. त्यानंतर आपल्याला सेकंड युनिट दिलेला आहे तो आहे भागधारकांवर.
आता बघा, भागधारक हे काय असतात, ज्यांना आपण इंग्लिशमध्ये स्टेक होल्डर म्हणतो. कुठलाही समाज जेव्हा तयार होतो तर आपण समाजाची व्याख्या देताना काय म्हणतो नेहमी, की जेव्हा अनेक व्यक्ती एकाच ठिकाणी एकाच वेळी असतात आणि त्यांच्यामध्ये सतत आंतरक्रिया घडून येत असते तेव्हा आपण त्याला समाज म्हणतो. मग जर भारतीय समाज आहे तर भारतीय समाजांमध्ये अनेक व्यक्ती आहे आणि हे असे व्यक्ती आहे ज्यांच्यामध्ये सतत आंतरक्रिया घडून येते. मग यांचा अभ्यास करत असताना आपल्याला एक गोष्ट लक्षात येणार की प्रत्येक व्यक्तीला समान दर्जा नाही आहे. काही व्यक्तींना उच्च दर्जा दिलेला आहे, काही व्यक्तींना तेवढे अधिकार किंवा तेवढे हक्क नाही आहे, काही व्यक्तींना समाजासमोर आव्हाने देऊन समाजाशी लढून आपले अधिकार हक्क प्राप्त करण्यात आलेले आहेत. तर या सर्वांचा अभ्यास आपल्याला या सेकंड युनिटमध्ये करायचा आहे. म्हणजेच आपण ओव्हरऑल याला म्हणू भागधारक. म्हणजे इथे तुम्हाला डिटेलमध्ये दिलेलं आहेच की सर्वात महत्त्वाचं भागधारक कोण, तर भारतीय समाजाच्या बाबतीत म्हणायचं झालं तर आपण महिला म्हणू. आता बघा, महिलांचा जो दर्जा आहे भारतीय समाजामध्ये हा कायम डायनॅमिक राहिलेला आहे, तो सतत बदलत राहिलेला आहे. वैदिक कालखंडात महिलांना उच्च दर्जा होता, मधातल्या कालखंडांमध्ये किंवा मध्ययुगीन कालखंडांमध्ये महिलांचा दर्जा खालावला, त्यानंतर स्वातंत्र्य मिळाल्यानंतर महिलांचा दर्जा परत उंचावला आहे. आजही आपला देश, आपला समाज किंवा आपलं सरकार प्रयत्न करतायत की महिलांचा उच्च दर्जा असावा. तर या सर्वांचा अभ्यास आपल्याला सेकंड युनिटमध्ये करायचा आहे. मग केवळ महिलाच नाही तर जेवढेही भागधारक आहेत, जसा आता रिसेंट न्यूजमध्ये असलेला मुद्दा आहे तो म्हणजे LGBTQ community, हे देखील भारतीय समाजातील अत्यंत महत्त्वाचे भागधारक आहे. त्याच पद्धतीने आपण अपंग व्यक्ती ज्यांना म्हणतो हे देखील भारतीय समाजातील महत्त्वाचे भागधारक आहे. तर या सर्वाचा अभ्यास आपल्याला सेकंड युनिटमध्ये करायचा आहे. म्हणजे यामध्ये असे भागधारक येतील ज्यांना भारतीय समाजामध्ये महत्त्वाचं स्थान मिळवून देण्यासाठी आजही प्रयत्न सुरू आहेत. ठीक आहे. त्यानंतर बघा, हे दोन युनिट झाले की त्यानंतर तुम्हाला भारतीय समाजाची जी सुरुवातीपासून समस्या राहिलेली आहे त्यांचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. मग आता या समस्या कुठल्या कुठल्या आहे तर बघा, आपल्याला एक समस्या दिली आहे ती म्हणजे गरिबी, आणि दुसरी समस्या दिली आहे ती म्हणजे लोकसंख्या, ज्याला आपण म्हणणार लोकसंख्या वाढ, ही समस्या आहे. आता या दोन समस्यांचा अभ्यासही आपल्याला करायचा आहे. आता या अशा समस्या आहे ज्या जेव्हापासनं भारतीय समाज किंवा आपण असं कन्सिडर करू की आपल्याला स्वातंत्र्य मिळालं त्यानंतर आपण भारतीय समाज ही जी संकल्पना वापरतो, तर या भारतीय समाजामध्ये जेव्हापासनं आपल्याला स्वातंत्र्य मिळालेलं आहे तेव्हापासनं दोन समस्या आपल्यासमोर राहिलेल्या आहे, ती म्हणजे वाढती लोकसंख्या आणि गरिबी. आणि याचे फार मोठ्या प्रमाणात भारतीय समाजावर परिणाम घडून येत आहे आणि आजही आपला समाज या समस्यांना तोंड देतोय किंवा या समस्या कमी करण्याचा प्रयत्न करतोय. तर आपल्याला या दोन्ही समस्यांचा अभ्यास करायचा आहे.
इथे. म्हणजे हे असणार आहे तुमचे युनिट 3 अँड युनिट 4. आणि त्यानंतर इथनं पुढे आपल्याला अशा प्रक्रियांचा अभ्यास करायचा आहे ज्या प्रक्रिया भारतीय समाजामध्ये घडून आल्या आणि त्यांनी भारतीय समाजांवर विपरीत परिणाम केले. आता आपण विपरीतही नाही म्हणू शकत. बघा, कुठली प्रक्रिया जेव्हा घडत असते तर ती त्या समाजामध्ये बदल घडवून आणतात आणि बदल हे दोन प्रकारचे असतो, एक असतो सकारात्मक बदल आणि एक असतो नकारात्मक बदल, positive changes and negative changes. तर मग अशा कुठल्या कुठल्या प्रक्रिया आहेत, प्रोसेस आहे की ज्यामुळे भारतीय समाजावर अशा पद्धतीचे बदल घडून आलेले आहेत, पॉझिटिव्ह निगेटिव्ह, यांचा अभ्यास आपल्याला करायचा आहे. मग यामध्ये सर्वात महत्त्वाची प्रक्रिया येणार, एक आपण कन्सिडर करू शहरीकरण, ही एक प्रक्रिया आहे. त्यानंतर मग येणार जागतिकीकरण, ही एक प्रक्रिया आहे. त्यानंतर येणार पश्चिमात्यकरण, ही एक प्रक्रिया आहे. त्यानंतर आपण धर्मनिरपेक्षता ही प्रक्रिया देखील म्हणतो. तर अशा प्रक्रिया ज्यांनी भारतीय समाजामध्ये बदल घडवून आणण्याचा प्रयत्न केला आहे किंवा त्या प्रक्रियेमुळे बदल घडून आलेला आहेत यांचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. तर असा एकंदरीत अभ्यास आपल्याला भारतीय समाज या विषयामध्ये करायचा आहे. मग आता बघा, यामध्ये येणार स्टॅटिक आणि करंट अफेअर ओरिएंटेड मुद्दे. मग यांचा अभ्यास आपल्याला कसा करायचा आहे? तर बघा, जेव्हा तुम्ही स्टॅटिक अभ्यास करणार तर यामध्ये तुम्हाला हे सर्व जे कन्सेप्ट आहे हे समजून घ्यायचे आहेत. जे मी तुम्हाला सांगते की भाषिक विविधता आहे, तर मग एक्झॅक्टली भाषिक विविधता कशाला म्हणायची आहे, त्याला विविधता का म्हटलं आहे, किती भाषा आपल्या भारतात आहे, असा कन्सेप्ट तुम्हाला क्लिअर करायचा आहे. जसं इथे येणार शहरीकरण, तर मग शहरीकरण ही प्रक्रिया नेमकी काय आहे, भारतामध्ये ही प्रक्रिया कधी सुरू झाली, मग याचे पॉझिटिव्ह सकारात्मक कुठले बदल आले, त्यानंतर याचे नकारात्मक बदल कुठले घडून आले, याची व्याख्या काय देऊ शकतो आपण, मग हे जे प्रक्रिया आहे याचे मॉडेल आलेले आहेत का, किंवा ही एकाच वेळीस झालेली प्रक्रिया आहे, तर या सर्वांचा डिटेल अभ्यास आपल्याला करायचा आहे. तर त्याला आपण म्हणणार स्टॅटिक नॉलेज. म्हणजे हे झालं तुमच्या त्या संकल्पना क्लिअर करण्याची गोष्ट, हे तुम्हाला एक कन्सेप्ट क्लिअर करून घ्यायचे आहे. मग आता राहणार तुम्हाला करंट अफेअर, म्हणजेच जे आपण म्हणतोय की पेपरमध्ये नेहमी करंट अफेअर ओरिएंटेड प्रश्न विचारले जातात. आता करंट अफेअर ओरिएंटेड प्रश्न तुम्हाला कसे विचारले जाणार, तर आता सध्या तुम्हाला समाजामध्ये या सर्व संकल्पनांचे जे परिणाम दिसून येत आहेत किंवा सध्या या सर्व संकल्पनांमुळे समाजामध्ये जेही आव्हाने निर्माण झालेली आहे, जेही चॅलेंजेस निर्माण झालेले आहे आणि त्यासाठी गव्हर्नमेंट काय करते किंवा भारतीय समाजातील वेगवेगळे घटक कशा पद्धतीने त्याला रिॲक्ट करतायत याचा अभ्यास तुम्हाला करायचा आहे. म्हणजेच तुम्हाला संकल्पना क्लिअर केल्यानंतर रिसेंटमध्ये त्या रिलेटेड काय सुरू आहे याचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. आणि हे सर्व नॉलेज एकत्रित घेऊन एकदा तुम्हाला समज आली की कशा पद्धतीने भारतीय समाज आहेत, त्यामधले कशा पद्धतीने घटक कार्य करतात, कोण कोणाशी इंटरलिंक आहे, कोणामुळे बदल झाला किंवा कशामध्ये बदल झाला तर कोणावर परिणाम घडून येतो, पॉझिटिव्ह बदल कुठे होत आहे, निगेटिव्ह बदल कुठे होत आहे, हा जरी आस्पेक्ट तुमचा क्लिअर झाला तर तुम्ही इझिली भारतीय समाज या विषयाचे क्वेश्चन टॅकल करू शकता.
तर त्यामुळे भारतीय समाज हा फार डिफिकल्ट सब्जेक्ट नाही आहे, हा इझी गोईंग सब्जेक्ट आहे. एकदा तुमचे कन्सेप्ट क्लिअर झाले किंवा एकदा तुमचा अप्रोच क्लिअर झाला की कशा पद्धतीने तुम्हाला या सब्जेक्टला प्रिपेअर करायचा आहे, तर तुम्हाला हा सब्जेक्ट जास्तीत जास्त मार्क्स मिळवून देण्यात मदत करणार GS 1 मध्ये. मग आता बघा, आपल्याला बघायचं आहे की कशा पद्धतीचे प्रश्न तुम्हाला भारतीय समाज या विषयाअंतर्गत विचारले जाऊ शकतात. तर बघा, इथे काही स्क्रीनशॉट मी घेतलेले आहेत. आता याआधी MPSCचा डिस्क्रिप्टिव्ह मेन्सचा पेपर झालेला नाही आहे, तर त्यामुळे आपण ॲज अ एक्झाम्पल म्हणून UPSCचे जे पेपर झालेले आहेत मेन्सचे ते कन्सिडर करतोय. तर तुम्हाला माहीत असेल आपल्या अकॅडमीमध्ये एक बुक आहे, हे 2000 या बुकमध्ये 2013 ते 2023 पर्यंतचे सर्व UPSCचे जे प्रश्न आहेत त्यांचं मराठीमध्ये ट्रान्सलेशन दिलेलं आहे. तर आपण तेच ट्रान्सलेशन घेतले जेणेकरून जे स्टुडंट मराठीमध्ये प्रिपेअर करतात त्यांना सोयीचं होईल. तर इथे तुम्हाला भारतीय समाज या विषयाचे प्रश्न UPSCने कसे विचारले आहेत हे आपण एक कन्सिडर करू किंवा तुम्हाला हे बघायचं आहे. बघा, इथे सिम्पल सिम्पल प्रश्न आहेत. तर हे प्रश्न तुम्हाला कसे विचारले जातात बघा. Why did, आपण मराठीमध्ये कन्सिडर करू, भारतातील आर्थिक विकासाच्या बरोबरीने मानवी विकास का अपयशी ठरला? तर बघा, हा सिम्पल क्वेश्चन आहे. एक तुम्हाला मी ओरिएंटेशन देते की आपण म्हणतो की आपल्या देशाचा GDP एवढा आहे, आपल्या देशाचं पर कॅपिटा इन्कम दरडोई उत्पन्न इतकं आहे, आपले देश तिसरी महत्त्वाची अर्थव्यवस्था बनते किंवा पाचवी महत्त्वाची अर्थव्यवस्था बनते, ह्या गोष्टी आपण करतो. म्हणजे हा कोणता विकास झाला? हा झाला आर्थिक विकास. पण मात्र त्याच आर्थिक विकासाच्या बरोबरीने भारतामध्ये मानवी विकास झालेला नाही. भारतातील लिंग गुणोत्तरावर परिणाम पडला का? भारतातील साक्षरता दरावर परिणाम पडला का? भारतातील गरिबी कमी झाली का? भारतातील दारिद्र्य कमी झालं आहे का? ह्या गोष्टींमध्ये काही बदल घडून आले आहे का? याचं सिम्पल आन्सर आपल्याला इथे लिहायचं आहे. येते लक्षात? म्हणजे जनरल एक जे अवेअरनेस असते किंवा जनरल एक जे नॉलेज असते जे तुम्ही बाकी सब्जेक्टचा अभ्यास करताना तुमच्याकडे येणार आहे, त्याच बेसिसवर तुम्हाला समाजामध्ये नेमका कुठला बदल घडून आला त्या उद्देशाने इथे लिहायचं आहे. येत आहे का लक्षात? बघा, त्यानंतर अगदी काही बेसिक बेसिक क्वेश्चन तुम्हाला विचारलेले आहे. हा क्वेश्चन बघा, आता मुलांच्या संगोपनाची जागा मोबाईल फोनने घेतलेली आहे, मुलांच्या समाजीकरणावर त्याचा काय परिणाम होतो याची चर्चा करा. आता हा अगदी जनरल क्वेश्चन तुम्हाला विचारलेला आहे. आपल्याला माहित आहे की आता ज्याही पालकांना छोटे बाळ असतात, छोटे मुलं असतात, त्यांना संगोपन करायचं आहे. तर संगोपन करत असताना सध्याची जी परिस्थिती आहे अशा परिस्थितीमध्ये मोस्टली आपल्याला पॅरेंट्स हे वर्किंग दिसतात, म्हणजे ते कुठलेही वर्किंग झोनमध्ये आहे किंवा ते काम करत असतात. मग अशा वेळेस ते काय करतात, आपला मुलगा जर किंवा मुलगी जर त्रास देत असेल तर त्यांच्याकडे मोबाईल देऊन देतात. मग ते मोबाईलवर खेळत राहणार आणि पालक जे आहे ते त्यांची कामं व्यवस्थितपणे करत राहणार. आता ही जी पद्धत तयार झालेली आहे किंवा हा जो ट्रेंड तयार झालेला आहे तर या ट्रेंडमुळे त्या मुलांच्या समाजीकरणावर काय परिणाम होतोय याचा आन्सर आपल्याला लिहायचा. आता बघा, असे आन्सर टॅकल करत असताना तुम्हाला कुठल्याही रेफरन्स बुकची किंवा कुठल्याही कन्सेप्ट क्लिअरची गरज नसते. तुम्हाला एक जनरल अवेअरनेस असायला पाहिजे की कशा पद्धतीने समाजीकरण ही प्रक्रिया चालते आणि त्यावर कशा पद्धतीने विपरीत परिणाम घडून येतोय. येते लक्षात? एक सिंपल सिंपल जर तुम्ही क्वेश्चन बघितले तर तुमच्या लक्षात येणार की याला अभ्यास करण्यासाठी जी पद्धत आहे तर ती तुमची कन्व्हेन्शनल पद्धत नाही आहे की तुम्ही कुठले एक मार्केटमधनं रेफरन्स बुक विकत घेणार आणि ते बुक रीड करणार आणि तेच मग तुम्ही उत्तरांमध्ये लिहिणार. हे उत्तर आहे किंवा हे प्रश्न अशा पद्धतीचे आहे की यामध्ये उत्तर लिहित असताना जो डेटा आहे, जो माहिती आहे किंवा जे ज्ञान आहे, नॉलेज आहे, ते तुम्हाला सेमच असणार आहे. फक्त तुम्हाला तुमच्याकडे असलेलं ज्ञान किंवा तुमच्याकडे असलेली माहिती त्या प्रश्नाप्रमाणे त्याला मोल्ड करता आली पाहिजे. बघा, इथे सेम होतं की मानवी विकास का झालेला नाही आहे, इथे पण सेम आहे की जर तुम्ही मोबाईल फोन देताय मुलांकडे तर त्यांच्या समाजीकरणावर कुठले बदल घडून येत आहे. त्यानंतर बघा, हा क्वेश्चन बघा, भारतीय समाजात तरुणींच्या आत्महत्या का वाढत आहेत, स्पष्ट करा. आता हा जो क्वेश्चन विचारलेला आहे UPSC ने, हा कोटामध्ये तुम्हाला माहित असेल राजस्थानमध्ये कोटा शहर आहे, तिथे अनेक विद्यार्थी आणि पर्टिक्युलरली विद्यार्थिनी सुसाईड करतात. तर त्यावर त्यांनी डायरेक्टली प्रश्न विचारला होता की तरुणी का आत्महत्या करताय भारतीय समाजामध्ये. आता मला सांगा, जे मागासलेपणाचे कारणे इथे आहेत तेच मागासलेपणाचे कारणे काही बाबतीत महिलांच्या संदर्भात पण लागू होणार, तीच कारणे तुम्हाला इथे पण लिहायची आहे. जो जनरलिस्टिक क्वेश्चन आहे. त्याच पद्धतीने बघा, काही इकडचे प्रश्न बघू आपण. इथे यांनी काय म्हटलंय बघा, कोविड-19 महामारीने भारतात वर्गीय असमानता आणि गरिबीला गती दिली आहे, टिप्पणी करा. आता आपल्यालाही माहित आहे की जेव्हा कोविड होतं, पॅन्डेमिक होतं, कंप्लीट लॉकडाऊन भारतीय समाजामध्ये लागू झालेलं होतं, तर त्यामुळे भारताची गरिबी कशा पद्धतीने वाढली त्याचा आन्सर आपल्याला लिहायचा आहे. येत आहे का? बघा, मला म्हणायचं काय आहे किंवा मी तुम्हाला हे क्वेश्चन का दाखवतेय, कारण तुम्हाला एक अप्रोच लक्षात यायला पाहिजे की कशा पद्धतीने भारतीय समाजामध्ये तुम्हाला प्रश्न विचारले जातात आणि त्याची प्रिपरेशन तुम्हाला कशी करायची आहे. तर एक जनरलिस्टिक तुम्हाला क्वेश्चन विचारले जातात, तुम्हाला सतत एकच पद्धतीचा किंवा एक अप्रोच यामध्ये दिसणार की तुम्हाला एखादी जी प्रक्रिया घडून येते समाजामध्ये किंवा एखादा जो कन्सेप्ट घडून येतोय समाजामध्ये तो विचारला जातो आणि डायरेक्टली तुम्हाला म्हटलं जातात की समाजामध्ये याचे काय परिणाम झाले आहे ते स्पष्ट करा. किंवा कधी कधी संपूर्ण समाज नाही तर त्या समाजातील एखादा जो भागधारक आहे त्यावर कशा पद्धतीचे परिणाम होतोय ते तुम्हाला विचारले. म्हणजे बघा, एकतर तुम्हाला विचारणार की संपूर्ण समाजामध्ये काय परिणाम झाला ते स्पष्ट करा, अदरवाईज ते पर्टिक्युलरली विचारतायत की लहान मुलांवर काय परिणाम झाला स्पष्ट करा, किंवा इथे तरुणी आता आत्महत्या करताय म्हणजे निगेटिव्ह किंवा विपरीत परिणाम झालेला आहे, मग ते का झालेलं आहे ते तुम्हाला लिहायचं आहे.
प्लस सेम त्याच पद्धतीने कोविड-19चा काय परिणाम झाला आहे समाजामध्ये, तर त्याचा एक विशेष परिणाम म्हणजे गरिबी, तर त्या पर्स्पेक्टिव्हने तुम्हाला इथे लिहायचं आहे. त्यानंतर मी आणखी तुम्हाला एक क्वेश्चन दाखवते, हाच बघू आपण. बघा, भारतातील डिजिटल उपक्रमांनी देशाची शिक्षण व्यवस्था चालवण्यात कसा हातभार लावला आहे. एक नवीन कन्सेप्ट आला समाजामध्ये, डिजिटल एज्युकेशन. आता या डिजिटल एज्युकेशनमुळे भारतीय समाजावर काय परिणाम झालेला आहे, तर एकंदरीत तुम्हाला हेच लिहायचं आहे. येत आहे का लक्षात? म्हणजे बघा, सिंपल सिंपल प्रश्न भारतीय समाजामध्ये विचारले जातात की एखादी नवीन प्रक्रिया होणार किंवा एखादा नवीन कन्सेप्ट समाजामध्ये येणार आणि त्या कन्सेप्टमुळे किंवा त्या प्रक्रियेमुळे समाजावर कसा परिणाम होतोय, दोन्ही अँगलनी, पॉझिटिव्ह निगेटिव्ह, किंवा एखाद्या विशिष्ट भागधारकांवर कशा पद्धतीने परिणाम होतोय, हेच तुम्हाला येऊन जाऊन उत्तरांमध्ये लिहायचं आहे. येत आहे का? मग आता मला सांगा, जर का तुम्ही प्रश्नांचा अप्रोच ओळखू शकत असणार की नेमका आपल्याला कशा पद्धतीने या विषयाला प्रिपेअर करायचं आहे, तर कुठेतरी असे जे विषय असतात यांना प्रिपेअर करणं पण इझी होते. मग आता तुम्ही कसं प्रिपेअर करणार आहे, तर त्याचा आपण एक डेमो बघू की भारतीय समाजाचा अभ्यास आता नेमका आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे. आता तुम्हाला एक गोष्ट तर क्लिअर झालीच असणार की बघा, भारतीय समाज म्हटलं की आता तुमच्या क्लिअर झालं असणार की कशा पद्धतीने तुम्हाला प्रश्न विचारले जातात. तुम्हाला ज्या प्रक्रिया होत आहेत त्या लक्षात ठेवायचं आहे आणि त्याचा परिणाम काय होतोय ते लक्षात ठेवायचं आहे. पॉझिटिव्ह परिणाम, निगेटिव्ह परिणाम, भागधारकांवर होणारा परिणाम. मग अशाच वेळी तुम्हाला प्रश्न विचारले जातात, तेच उत्तरं तुम्हाला लिहायचे आहेत. मग आता याची एक्झॅक्ट प्रिपरेशन कसे करायची, तर बघा तुम्हाला माहीतच असेल की आपण एक नवीन बॅच लॉन्च करतोय जी फक्त मेन्ससाठी असणार आहे, जिचं नाव आहे 10 पॉइंटर. आता या बॅचमध्येच तुम्हाला नावावरूनच लक्षात येणार आहे की 10 पॉइंटर का आपण नाव दिले हिला. जसं आता तुम्हाला लक्षात आलं, मी तुम्हाला सिंपल म्हटलं की कोविड-19चे किंवा पॅन्डेमिक आपण कन्सिडर करू की जे पॅन्डेमिक झालं की त्याचे भारतीय समाजावर काय परिणाम झाले. तर मला सांगा याचा अभ्यास तुम्ही कसा करणार, किंवा लास्ट टाइम जे रिव्हिजन आपण करतो पेपरला जाताना तर त्यामध्ये तुमचे कुठले मुद्दे असणार. बघा, पॅन्डेमिकचे 10 पॉझिटिव्ह तुम्हाला करायचे आहे, सकारात्मक बदल. त्यानंतर पॅन्डेमिकचे तुम्हाला 10 नकारात्मक बदल करायचे आहेत. तुम्हाला एक व्याख्या पाहिजे किंवा एक इंट्रोडक्शन लिहिण्यासाठी काही डेटा तिथे लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला एक स्ट्रॉंग निष्कर्ष पाहिजे. प्लस तुम्ही जर पॅन्डेमिकचे निगेटिव्ह हायलाईट करतायत तर तुमच्याकडे काही वे फॉरवर्ड पण पाहिजे की फ्युचरमध्ये जर असं पॅन्डेमिक परत आलं तर तेव्हा शासनाने, सरकारने किंवा समाजाने कशा पद्धतीने त्याला टॅकल करायला पाहिजे, तर याबद्दलचे तुमच्याकडे पॉईंट पाहिजे. येत आहे का लक्षात? म्हणजे असा डेटा तुमच्याकडे रेडीमेड पाहिजे आहेत ज्यामुळे तुम्ही कोविड-19 किंवा पॅन्डेमिकचे कसेही प्रश्न आले तरी तुम्ही त्याला टॅकल करू शकता. मग जर तुम्हाला असा प्रश्न आला की कोविड-19 किंवा पॅन्डेमिकचे अपंग व्यक्तींवर होणारे परिणाम लिहा, तर तुम्ही फक्त त्या पॉईंटला अपंग व्यक्तींच्या पर्स्पेक्टिव्हने लिहू शकता. किंवा कोविड-19चे LGBTQ कम्युनिटीवर कुठले परिणाम झाले लिहा, तर तेच मुद्दे राहणार, फक्त तुम्हाला काय करायचं आहे, त्याला मोल्ड करायचं आहे ज्या पद्धतीने तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे. मग आपण या बॅचमध्ये काय केलं आहे, तर आपण या बॅचमध्ये संपूर्ण विषयांचं, म्हणजे केवळ भारतीय समाजच नाही तर सर्व जे मेन्सचे विषय असतात त्यांचे अशा 10 पॉइंटर तयार केलेले आहेत की जे मिनिमम रिक्वायरमेंट आहे एवढा डेटा जर का तुमच्याकडे असेल तर तुम्ही प्रश्नांच्या अकॉर्डिंग तुम्ही त्या डेटा मोल्ड करून, काही वाक्यरचना करून, काही एक्स्ट्रा इनपुट त्यामध्ये टाकून तुम्ही उत्तर लिहिलं पाहिजे किंवा तुम्हाला उत्तर लिहिता आलं पाहिजे, की जेणेकरून तुम्हाला कुठलाही प्रश्न स्किप करण्याची गरज नाही. आता कारण बघा, तुम्हाला लक्षात आलं असणार भारतीय समाजाचे जनरल क्वेश्चन आहेत, हे स्किप करण्यासाठी नाही आहे. पण जेव्हा आपण पेपर देतो तर त्या 3 तासांमध्ये आपल्याकडे असलेल्या माहितीला कन्सोलिडेट करणं, प्रत्येक पॉईंटला व्यवस्थित स्ट्रक्चराइज्ड करणं आणि ते त्या पद्धतीने 150 शब्दात 250 शब्दांमध्ये लिहिणं आणि ते पण 6 ते 7 मिनिटांमध्ये, हे हेक्टिक काम आहे किंवा हे वेळेवर जमत नाही, याला प्रॅक्टिस लागते. पण तेच जर का आपल्याकडे फॉर्मॅट बिलकुल रेडी आहे, आपल्याकडे पॉईंट रेडी आहे की पॉझिटिव्ह म्हटले तर हे 10 पॉईंट येणारच आहे, निगेटिव्ह म्हटलं तर हे 10 पॉईंट येणारच आहे, फक्त याला वर खाली काही लेवलनी त्याला अल्टर करून ॲज पर your question तुम्हाला ते लिहिता आले पाहिजे. ही जर का प्रॅक्टिस असली तर तुमची प्रिपरेशन इझी होणार आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पेपरमध्ये कुठलाही प्रश्न तुमचा स्किप होणार नाही. मग आता मी याचं तुम्हाला एक दाखवते पण बघा, आपण नोट्स बघू की तुम्ही कशा पद्धतीने ह्या जर नोट्स तुम्ही प्रिपेअर केला तर तुम्ही कशा पद्धतीने भारतीय समाजाची उत्तरे लिहू शकतात. बघा, आपली 10 पॉइंटर बॅच आहेत, तर या 10 पॉइंटर बॅचमध्ये तुम्हाला अशा पद्धतीने 10 पॉइंट्सच्या नोट्स प्रोव्हाइड केल्या जातील. आता या नोट्समध्ये तुम्हाला हे भारतीय समाजच्या नोट्स आहे, यामध्ये बघा तुम्हाला जागतिकीकरण हा टॉपिक दिलेला आहे. आता या जागतिकीकरणामध्ये जी बेसिक मिनिमम रिक्वायरमेंट तुमची असते की तुम्हाला जर जागतिकीकरणावर प्रश्न आले तर काय काय येऊ शकतात. आता तुम्हाला एक अंदाज आलेलाच असणार की तुम्हाला प्रक्रिया काय आहे ही समजून घ्यायचं आहे, त्यानंतर यामुळे होणारे पॉझिटिव्ह चेंजेस, निगेटिव्ह चेंजेस, त्यानंतर याच्याशी रिलेटेड काही एक्स्ट्रा माहिती असेल तर ती तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. मग बघा, तुम्हाला या नोट्समध्ये अशा पद्धतीने प्रोव्हाइड केलेलं आहे, व्याख्या लिहित असताना प्रोव्हाइड केलेलं आहे की जर तुम्हाला इंट्रोडक्शन लिहायचं असेल तर तुम्ही व्याख्या लिहू शकता. त्यानंतर प्रक्रियेला चालना देणारे घटक की भारतीय समाजामध्ये जागतिकीकरण का आलं किंवा कशामुळे आलं, तर त्यासाठी कुठल्या गोष्टींनी चालना दिली ते तुम्हाला पॉईंटमध्ये दिलेलं आहे. बघा, इथे परत आपले पॉईंट सुरू होतात. भारतीय समाजामध्ये सकारात्मक पॉझिटिव्ह बदल जे घडून आले त्याचे मुद्दे दिलेले आहे. मग आता बघा, इथे आर्थिक, त्यानंतर तंत्रज्ञान, त्यानंतर सांस्कृतिक परिणाम असे वेगवेगळे सेगमेंट करून तुम्हाला दिलेले आहेत. म्हणजे तुम्हाला एक तर एकंदरीत प्रश्न येऊ शकतो की ओव्हरऑल जागतिकीकरणाचे परिणाम सांगा, किंवा यापैकी कुठल्याही टॉपिकवर आला तर तुम्हाला त्या पद्धतीने लिहिता आलं पाहिजे आणि ते उत्तर लिहिण्यासाठी तुमच्याकडे पुरेशी माहिती असणं गरजेचं आहे. त्यामुळे ते देखील पॉईंटमध्ये दिलेलं आहे. सामाजिक परिणाम दिलेला आहे, शिक्षणावर होणारे परिणाम दिलेले आहेत. बघा, महिलांवर, खाजगी क्षेत्रांवर होणारे परिणाम इथे तुम्हाला दिलेले आहेत. त्याच पद्धतीने बघा नकारात्मक परिणाम आहेत. मग सेम आर्थिक क्षेत्रात कुठला नकारात्मक परिणाम झाला, सामाजिक क्षेत्रात कुठला नकारात्मक परिणाम झाला, असे नकारात्मक परिणाम देखील तुम्हाला दिलेले आहेत. म्हणजे हे तुमची लास्ट टाइम रिव्हिजन नोट्स ज्याला आपण म्हणतो, जे मिनिमम डेटा तुम्हाला प्रोव्हाइड करते किंवा जे बेसिक मिनिमम रिक्वायरमेंट असते ते प्रोव्हाइड करते. आता हे जर मुद्दे तुमच्या डोक्यामध्ये असेल किंवा हे जर तुम्हाला पाठच असतील तर बघा की काहीही झालं जर तुम्हाला परिणाम लिहायला तर तुमचे हे असलेच पाहिजे पॉईंट. खाजगी क्षेत्रावर परिणाम, सामाजिक क्षेत्रावर परिणाम, सांस्कृतिक क्षेत्रावर परिणाम आणि इथे जे दिलेले आहे तंत्रज्ञानावर परिणाम, आर्थिक परिणाम, हे तुम्हाला लिहायचे आहे. आता जर तुम्हाला प्रश्न आला तर तुम्ही कसं टॅकल करणार बघा. आपण काही जागतिकीकरणावरचे प्रश्न बघू. आता हे जे प्रश्न आहेत यामध्ये बघा जागतिकीकरण विचारलेलं आहे. बघा इथे तुम्हाला दिलाय जागतिकीकरणामुळे भारतातील विविधता, मी रेड पेन घेते, आणि बहुलता, बहुलता म्हणजे विविधता ज्याला आपण म्हणतो, धोक्यात आली आहे का, उत्तर द्या आहे. आता बघा प्रश्न सिंपल आहे, जर तुम्ही व्यवस्थित प्रश्नाची फोड केली तर तुमच्या लक्षात येणार जागतिकीकरणामुळे भारतातील विविधता आणि बहुलता म्हणजे एकंदरीत आपण जे म्हणतो की भारतीय समाजाचं वैशिष्ट्य आहे की प्रत्येकच बाबतीत विविधता आहे, तर हे धोक्यात आली आहे का याचा आपल्याला आन्सर लिहायचा आहे. आता मला सांगा, इथे तुम्हाला ऑलरेडी तुमचा पॉईंट हा क्लिअर केलेला आहे की हा जो मुद्दा आहे सांस्कृतिक परिणाम, या सांस्कृतिक परिणामामध्ये बघा तुम्हाला इतके सब पॉईंट दिलेले आहेत. बघा इथे दिलेलं आहे की चित्रपट जे उद्योग जो आहे भारतातला, फिल्म इंडस्ट्री ज्याला आपण बॉलिवूड म्हणतो जनरली, तर इवन त्यामध्ये सिमिलॅरिटी आली आहे, म्युझिकमध्ये सिमिलॅरिटी आलेली आहे, कॉस्ट्यूममध्ये सिमिलॅरिटी आता आलेली आहेत आहे ना. इवन तुम्ही बघा प्रसार माध्यमांमध्ये आता सिमिलॅरिटी आलेली आहे, खाद्य संस्कृती आता सर्वांची सिमिलर झालेली आहेत, झाली आहे की नाही बघा जागतिक खाद्य संस्कृती दिलाय. तर आता असं नाही आहे की ह्या समाजामध्ये हेच खाद्यपदार्थ मिळणार, तुम्ही जगामध्ये कुठेही जा तुम्हाला पिझ्झा मिळणार, बर्गर मिळणार. त्यानंतर बघा डिजिटल साधनांच्या वापरांमध्ये आता सिमिलॅरिटी आलेली आहेत बऱ्यापैकी. आता ह्या सर्व गोष्टी जर सेम झालेल्या आहेत तर याचा डायरेक्ट परिणाम कशाला होणार आहेत, तर बघा डायरेक्ट परिणाम होणार आहे भारतातील विविधतेला. त्यामुळे आता विविधता राहिली आहे का बघा, तुम्ही भारतामध्ये कुठेही जा, तुम्ही कुठल्याही राज्यांमध्ये प्रवास करा, तुम्ही तिथले पदार्थ खाण्यापेक्षा तुम्ही काय खाणार किंवा काय खायला प्रिफर करणार, तर तुम्ही पिझ्झा खाणार, बर्गर खाणार, जंक फूड खाणार. म्हणजेच हा कशाचा परिणाम आहे, तर हा ग्लोबलायझेशनचा, जागतिकीकरणाचा परिणाम आहे. म्हणजे असेच बघा जर तुमच्याकडे इतके मुद्दे जरी असतील तरी तुम्ही इझिली प्रश्नाची उत्तरे लिहू शकता. सिंपल काय करायचं आहे, सिंपल क्वेश्चन असल्यामुळे बघा जागतिकीकरणामुळे भारतातील विविधतेला विविधता धोक्यात आली आहे, उत्तर द्या. सिंपल कीवर्ड विचारला आहे, तर तुम्ही उत्तराची सुरुवात कशी करणार? तर सुरुवातीला मेन या क्वेश्चनमध्ये जागतिकीकरण आहे, त्यामुळे तुम्ही इंट्रोडक्शनमध्ये जागतिकीकरणाबद्दल 2-3 पॉईंट लिहू शकता, किंवा तुम्ही जागतिकीकरण ही प्रक्रिया नेमकी काय आहे की जिचा परिणाम विविधतेवर झाला आहे असं तुम्ही लिहू शकता. म्हणजेच तुम्ही जागतिकीकरणाची व्याख्या लिहू शकता. तर बघा, ही व्याख्या तुम्हाला इथे दिलेलीच आहे या पॉईंटमध्ये. जेव्हा मी म्हटलं ना की स्टार्टिंगच्या आपण काही पॉईंटच टाकलेला आहे, तुम्ही हे दोन मुद्दे व्याख्यामध्ये तुम्ही लिहू शकता. त्यानंतर बघा सिंपल, मग इथे होणार विविधता कशी धोक्यात आली, तर तुमची जो मेन बॉडी आहे तो स्टार्ट होऊन जाणार. मग तिथे तुम्ही एक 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 जे मुद्दे आहे जे आपण शॉर्टमध्ये नोट्समध्ये लिहिलेले आहे तुम्ही त्याला इलॅबोरेट करून लिहू शकता कंप्लीट वाक्यांमध्ये, की अशा पद्धतीने खाद्य संस्कृती सिमिलर झाली तर त्याचे तुम्ही एक्झाम्पल देऊ शकता. त्यानंतर तुम्ही म्युझिकचं एक्झाम्पल देऊ शकता, तुम्ही चित्रपटसृष्टीचं एक्झाम्पल तुम्ही देऊ शकतात. आणि सिम्पल लास्टमध्ये तुम्ही काय करणार, एक सिम्पल साधं सरळ निष्कर्ष तुम्ही देणार की अशा पद्धतीने जागतिकीकरणामुळे भारतीय समाजामध्ये हे हे बदल घडून आले आणि विविधतेला धोका नष्ट झाला. येत आहे, सिम्पल तुम्ही लिहू शकता. अदरवाईज तुम्ही दुसरा क्वेश्चन बघा, आपण नेक्स्ट बघू. बघा इथे काय दिलेलं आहे, जागतिकीकरणाच्या भारतातील सांस्कृतिक विविधतेच्या मुळाशी किती प्रभाव झालेला आहे समजावून सांगा. दिसतोय का हा क्वेश्चन? आता बघा हा क्वेश्चन आणि हा क्वेश्चन जवळपास सारखाच आहे. सेम यांनी काय विचारलेलं आहे की जागतिकीकरणाचा सांस्कृतिक विविधतेवर किती प्रभाव पडलेला आहे. म्हणजे इथे तुम्हाला यांनी फक्त विविधता दिली होती, तर तुम्ही सर्व लिहू शकत होते की सांस्कृतिक, आर्थिक, भाषिक. इथे तुम्हाला पर्टिक्युलरली म्हटलं आहे सांस्कृतिक विविधता, म्हणजे आहे सेम क्वेश्चन आहे. जे मुद्दे आपण नोट्समध्ये बघितले तेच मुद्दे तुम्ही ॲज it is इथे लिहू शकता. परत फॉर्मॅट सेम येणार आहे. जागतिकीकरण प्रक्रिया विचारली आहे तर त्यामुळे या प्रक्रियेचा त्याच्यावर होणारा परिणाम विचारलेला आहे, तर तुम्ही इंट्रोडक्शनमध्ये तुम्ही जागतिकीकरणाची व्याख्या लिहू शकता. त्यानंतर बॉडीमध्ये डायरेक्टली सांस्कृतिक विविधतेमध्ये होणारे जे बदल आहेत ते तुम्ही इलॅबोरेट करू शकता आणि शेवटी तुम्ही एक सिंपल निष्कर्ष देऊ शकता. येत आहे लक्षात? त्यानंतर बघा इथे पर्टिक्युलरली हा क्वेश्चन विचारलाय, भारतातील महिलांवर जागतिकीकरणाचा सकारात्मक आणि नकारात्मक परिणाम स्पष्ट करा. दिसतोय? आता बघा इथे आपण संपूर्ण स्टेक होल्डरच कव्हर केलेले आहेत या नोट्समध्ये. सॉरी, बघा इथे तुम्हाला एक मुद्दा दाखवला होता मी, त्यामध्ये आपण लिहिलेला आहे पर्टिक्युलरली की महिलांवर किंवा खाजगी क्षेत्रांवर कुठले परिणाम झालेले आहेत. दिसतोय? तर तुम्हाला हे ॲज it is मुद्दे तिथे फक्त इलॅबोरेट करायचे आहेत, म्हणजे तुम्ही इझिली क्वेश्चन टॅकल करू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला या नोट्स प्रिपेअर करायचा आहे आणि त्याचा फायदा आपल्याला ॲन्सर रायटिंगसाठी करून घ्यायचा आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही ॲन्सर रायटिंगची प्रॅक्टिस करणार तर तुमच्याकडे हे एक्सक्यूज नसायला पाहिजे की आमच्याकडे मुद्देच नाही आहे, किंवा बरेचदा आपलं असते ना की आम्हाला प्रश्न समजला आहे की नेमकं काय लिहायचं आहे पण आमच्याकडे लिहायसाठी पॉईंट नाही आहे किंवा मुद्दे नाही आहे. तर अशा वेळेस आपल्याला काय करायचं आहे, असे प्रत्येक टॉपिकचे पॉईंट टू पॉईंट नोट्स तयार करायचा आहे, त्याला व्यवस्थित प्रिपेअर करायचं आहे, जेणेकरून तुम्ही एक्झाममध्ये ते ॲन्सर व्यवस्थित टॅकल करू शकणार. तर अशी आपली ही बॅच आहे आणि या बॅचमध्ये आपण हेच करतोय. आपली बॅच ऑलरेडी लॉन्च झालेली आहेत, तर प्रत्येक युनिटमध्ये प्रत्येक टॉपिकला आपण अशाच पद्धतीने डिटेलमध्ये डिस्कस करतोय आणि त्याची आन्सर रायटिंग प्रॅक्टिस करून घेतोय. तर तुम्हाला याबद्दल कुठलीही माहिती पाहिजे असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारा किंवा अकॅडमीचे कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत, तर तुम्ही अकॅडमीशी कॉन्टॅक्ट देखील करू शकता. आणि मला नक्की सांगा की आज आपण जे एक ओरिएंटेशन लेक्चर घेतलेलं आहे तर त्याचा तुम्हाला फायदा झालेला आहे की नाही, किंवा तुमचे काहीही डाऊट असतील, डिफिकल्टी असेल तर तरी तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. धन्यवाद.